मित्रांनो, एक प्रेक्षणीय आणि सुंदर अशी बिनजोड आपण बघितली आणि नक्कीच अ, बैलगाडा क्षेत्रामध्ये ना जे म्हणतात ना मैत्रीचा संबंध आपल्याला या शर्यतीतून बघायला वाटतं, कारण का शर्यत एकदम मैत्री. काय म्हणणार दादा?
शर्यती मैत्रीपूर्णच कालच बॅनरवरती जमवली होती आम्ही गाडी व्हॉट्सअपद्वारे.
आणि काय म्हणणार, आपला नंदी आज अ, खूप अ, चांगलं स्पीड होता.
हो, आमचा झाले आम्ही दोन महिने आले बैल घेऊन, अं, एक चौदा पंधरा गुलाल आम्ही केले लगातार.
दोन महिन्यामध्ये चौदा ते पंधरा गुलाल.
पंधरा.
आणि आज अ, नियोजन कसं काय झालं आज आपल्या नंदीसोबत घाटावरून बावऱ्या? अ, नक्कीच अ, घाट एक प्रकारे ना घाट अ, बावऱ्याने गाजवलेला आहे, तो नंदी आज आपल्या नंदीसोबत पळाला. कसं काय नियोजन झालं?
नियोजन शुभम दादाने केलं होतं आणि आमचा मालक बैलाचा भाऊ म्हात्रे, दोघांनी नियोजन करून आणलं.
आणि आज अ, बावऱ्या आणि हिरा एक अ, सुंदर गाडी पालताना बघितली बघितली मैदानामध्ये. आणि काय म्हणणार, गाडीचा सुरुवातीपासून स्पीड आहे ना, स्पीडलाच होती गाडी.
बैलाला आमच्या काय अजूनपर्यंत बैल काय भेटत नव्हता. आज बावऱ्याच्या ह्याच्यामध्ये आम्हाला पैरा चांगला जुळून आला,
आणि नक्कीच अ, ज्या रीतीने म्हणतात का आज अ, नंदीला आपले अ, समोरचा नंदी भेटला का नंदीचा स्पीड देखील वाढतो आणि गाडी अ, दोन्ही जुळून पळाली.
गाडी जुळूनच पळाली चांगली.
आणि याच्या पुढचा दादा नियोजन कसं काय असणार, कारण का आता पंचवीसला आपला तीन फेऱ्यांचा मैदान येते, काय असणार का नियोजन?
हम्म, नाही नाही, बैल तीन फेऱ्याला आम्ही काढणारच नाही.
तीन फेऱ्यामध्ये नाही का? कारण तो बिंजोडमध्ये खूप चांगला आपल्या बैलाचे कार्यकर्ते आपल्याला बघायला भेटतं.
बिनजोडमध्ये हमेशा दिसेल तुम्हाला बैल.
आणि काय म्हणणार, कारण का आज अ, बावऱ्या अ, घाटावरून आणला आणि नियोजन शुभम दादानी केलं.
हो,
अ, काय म्हणणार शुभम दादाविषयी?
नियोजनात आता काय बादशाच बोलला होता त्याला पहिल्यापासून.
आणि आपली आज अ, नंदीची काय वय असेल?
तर तीन वर्ष झाली बैलाला, तीन साडेतीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली. आणि साडेतीन वर्ष आता जेवढे पण आपले आता पंधरा ते वीस शर्ती झाल्या, परंतु प्रत्येकाच्या काहीतरी अपेक्षा असतात का आपला नंदीने असं करावा किंवा आपला नंदी या नंदीमध्ये बोलायला पाहिजे, काय आपली काय अपेक्षा असणार?
अपेक्षा तर नाही आमची, कारण की बैल गुलालात राहिलं हीच आमची एक हे
अ, कोणता कोणता असा आवडता आपला, कारण का आपला देखील नंदी असतो, परंतु अ, आपला हिरा सोडून व्यतिरिक्त कोणता नंदी आवडता आपला?
झालं. मथुर,
मथुरच का? आणि क- कोणासोबत पळण्याची इच्छा असेल आपली?
मथुर बरोबर आमचा फेरा देखील झालेला आहे, लवकरच गाडी पळाल.
मथुर नक्कीच. मथुरचा मथुरचा आणि हिऱ्याचा फेरा झालेला आहे. आणि नक्कीच आज शुभम दादाच्या नियोजनात अ, गाडी देखील पळाली आणि या गाडीला चांगला गुलाल देखील भेटला. आणि अ, बैलगाडा क्षेत्रामध्ये आज अ, मैत्रीपूर्वक अ, लढती आपल्याला बघायला भेटतात, कारण का आज अ, गा समोरची गाडी जरी पराभव झाला तरी आपण एक आनंदाने किंवा आपली गाडी पराभव झाली एक आनंद आणि एक अ, आपुलकीचं स- नातं आपण जोपासण्याचा प्रयत्न करतो, त्याविषयी काय म्हणणार?
बैलगाडी शर्यत चालू ठेवण्यासाठी मैत्री टिकवलीच पाहिजे, कारण की मैत्रीपूर्ण शर्यती झाल्या तरच क्षेत्र चालू राहील.
आणि आज जसं दादा आपण म्हटलं का आज आपला विरोधात पडली, कधीतरी अ, योग जुळून आला की पहिल्याच देखील बघायला भेटेल का?
शंभर टक्के.
नक्कीच, अं, कारण का अं, क्षेत्र आपल्याला टिकवायचं आहे आणि क्षेत्रामध्ये अं, नातेसंबंध कसे काय आपले वाढले असतील या बैल नंदीमुळे?
नंदी मुलं संबंध तर खूप वाढतात, कारण की भाऊ म्हात्रे देखील मी माझा मित्रच आहे. मैत्री संबंधामुळे आम्ही आज बैल घेतला आणि त्या बैला आम्हाला आज गुलाल देतोय.
नक्कीच, अं, बैलाची द्या- जो रूप आहे ना, एक चांगलं देखणं रूप आहे आणि बॉडी देखील पिल्लर आहे. अं, काय म्हणणार या नंदीला घडवण्यामागे आपले टीमचा कसं काय सपोर्ट आहे?
बैल तर आम्ही दोन महिने जाऊन घेतलेला आहे. महिन्यापूर्वी बैल जरा पूर्णपणे बाहेर जात होता, दोन तीन महिने त्यांच्या मालकाकडे होता तेव्हा त्याला आम्ही पूर्णपणे ट्रेन करून आमच्या पोरं आहे, आमच्या भा वडिलांनी मेहनत घेऊन पूर्णपणे बैलाला सरळ आणून आम्ही गाडी गुलाला ठेवण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच अभिनंदन भावा, याच्या पुढचा देखील असंच विजय मिळवत राहा आणि गुलालात राहत राहा.